असं दाखवा, आम्ही असे वाटे करतो हा.
<laughs>
तुम्हाला मी बोललो ना आम्ही.
मस्तपैकी असे मीडियम साईजचे. दे दे माझ्याकडे दे, तुझा तू पण मारतो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत Jijai स्टुडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असं काय करताय, आता सकाळपासून आलेलो, भूक लागली होती, गरम गरम वडापाव खाल्ला आहे आणि आम्ही विसरलो की पाणीच नाही आणलं होतं. तर कृपेश गेला आहे पाणी आणायला, कारण तिकडे बाईक आहे और तो येतोय. दादा, तुमचं नाव सांगा ना हो.
माझं नाव संदीप सापटे.
बघा मित्रांनो, हे संदीप सापते दादा आहेत, त्यांनी आज आपल्याला वाकोले लावले होते, तर त्यांनी खेकडे पकडलेत. तर आपण बघूया नाही किती खेकडे पकडलेत ते. हे बघा, हे बघा मित्रांनो, मस्तपैकी असे मीडियम साईजचे. हे बघा मस्तपैकी. दादा, तुम्ही रोज असता इकडे आणि मासे पकडायला, बोई पकडायला कधी येता?
नाही नाही, वेळ भेटेल जाऊ, कामावर असतो.
म्हणजे कामावर असता, वेळ भेटेल तेव्हा असं. आणि सकाळी म्हणजे आपल्या खाडीवरती सकाळी भरपूर माणसं असतात एडी वगैरे लावायला.
रेडी लावायला रेडी लावतो, पण तिथं आपल्याला वेळ नाही भेटत, आपण काम बी चालू काय.
तुम्ही पण लावता एडी? अच्छा, म्हणजे काम वेग बघा, हे दादा आहेत संदीप दादा, ते काम वगैरे करून आपलं मासेमारी करतात फक्त शौक म्हणून. ठीक आहे दादा, बाय. व्हिडिओ बघा आमचा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आजचं वातावरण. हे बघा मित्रांनो, आजचं वातावरण शांत समुद्र आहे. आणि ते म्हटलं मित्रांनो, बघा बोटीवरतून आपण करतोय मासेमारी नाईटला.
तुम्हाला येऊन गेला का रे?
बोटी सगळ्या थांबलेल्या आहेत, तर चिखल आहे इथे, जायला जागा नाही. त्यांनी मारलाय बघा पाग आणि बोटीतच काढ मासे. रुपेश पण आता गेला तिकडे. दे दे माझ्याकडे दे, तू जा, तू पण मारता.
बॅटरी थोडं बंद ठेवा.
हे बघा मित्रांनो, काय ते
आता कधी पाणी, हा डोसा आहे, डोसा
बघ, नाही पकडत त्याला.
नाही घ्यायचा ना. हा बाबा डोसा आहे,
हे बघा, हे बघा मित्रांनो, एवढी मोठी डोसा.
डोसा याच्यानंतर मोठे असतात.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ही बघ, इथे एक उडाली. हे बघ, कोलबी मिळाली. ती बघ, ती बघ, ती बघ.
असं दाखवा, आम्ही असे वाटे करतो हा.
<laughs>
तुम्हाला मी बोललो ना, आम्ही एक एडी बनव ब- घेतली आहे, ती बनवायची आहे.
हम्म. हे बघा मित्रांनो, आज केवढं आपण कोलबी पकडले, फक्त कोलबीच लागले ते बघा. मासे जास्त काय लागले नाही, फक्त कोलबी लागले. कोलबी म्हणजे की आपले बेबी प्रॉन्स किंवा मीडियम साईजचे बेबी प्रॉन्स असं. तर बघूया, भेटूया आपण उद्या.
उद्या पाण्याची बॉटल भरून घेऊन ये.
मित्रांनो बघा, आता चालले कोळबी पकडतोय. कोळबी म्हणजे कोलंबी, बारीक बारीक मीडियम साईजची.
पाऊस आला, पाऊस आला.
बघा मित्रांनो, पाऊस आलाय आता, पाऊस दिसतोय बॅटरीच्या प्रकाशात. हे बघा, कोलबी म्हणजे प्रत्येक पागाला चापून बघावी लागते हाताने.
कोलंबी म्हणजे डोळे फोडून बघायला लागतात.
गेला पाणी बंद कर.
हम्म
काय वेळेला ओटीला बसली ना तर हे पण नाही करत, समजत पण नाही.
वरती ओके. हे बघा,
चितळ्यांची पिलं येतात ना, तिथे काळी चिकट आणि त्याच्यात अजून चिखल असतो, म्हणजे त्यात अजून डोळ्यांचे लागतात.
बघा, हे बघा, हा बघा, हा एक, दोन आणि हा तीन.
चला बाहेर निघ, बाहेर निघतोय चला.
तीन जण आज आम्ही आहोत आणि मी चौथा.